नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वर्धा हा जिल्हा. पूर्व महाराष्ट्रात विदर्भातील नागपूर या प्रशासकीय विभागातील वर्धा हा जिल्हा. कोणत्या विभागातील जिल्हा? प्रशासकीय विभागातील जिल्हा कोणता? वर्धा. गोडाऊ गुरांचे माहेरघर मानण्यात येणारा जिल्हा. गोडाऊ गुरांचे माहेरघर कोण माहेरघर कोणाला मानले जातात? वर्धा हा जिल्ह्याला. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या अग्रेसर जिल्हा. शिक्षणाची पंढरी. विद्युतीकरणाच्या आघाडीवर जिल्हा. विद्युतीकरणात आघाडीवर जिल्हा. जिल्हा मुख्यालय कुठे आहे? वर्धामध्येच आहे, पूर्वेची पालकवाडीमध्ये. क्षेत्रफळ किती आहे वर्धा जिल्ह्याचा? सहा हजार तीनशे दहा चौ किलोमीटर. स्थान व विस्तार पाहूया आता. वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेस, पूर्वेस व ईशान्येस नागपूर जिल्हा, आग्नेयेस चंद्रपूर जिल्हा, दक्षिण व नैऋत्येस यवतमाळ जिल्हा, पश्चिमेस व वायव्येस अमरावती जिल्हा. आता आपण पाहणार आहोत वर्धा जिल्ह्याचे तालुके. तालुके किती आहेत? आठ तालुके आहेत. पहिला आहे वर्धा, दुसरा आहे आष्टी, तिसरा आहे आर्वी, चौथा आहे देवळी, पाचवा आहे कारंजा, सहावा आहे सेलू, सातवा आहे हिंगणघाट आणि आठवा आहे समुद्रपूर. आठवा कोणता आहे? समुद्रपूर. आता आपण पाहणार आहोत नद्या. वर्धा, पूर्ण वर्धा, पूर्णा, अमरावती हे नद्या आहेत. वर्धेच्या उपनद्या कोण कोणकोणत्या आहेत? बाकडी, यशोदा, वेणा. आता आपण पाहणार आहोत धरणे. बोर प्रकल्प कुठे आहे? वर्धामध्ये आहे. नियोजन नियोजित प्रकल्प अंजनसरा व कार. आता आपण पाहू पिके. पिके कोणते कोणते आहेत वर्धामध्ये? ज्वारी, गहू, कापूस. आता आपण पाहणार आहोत पर्यटन. पर्यटनमध्ये आहे आर्वी ही कपासाची बाजारपेठ. कुठे आहे? वर्धामध्ये आहे. आष्टी एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनात प्रकाशात आलेले प्रमुख ठिकाण कोणते? आष्टी वर्धामध्ये आहे. वर्धामध्ये पश्चिमची पालकवाडी, सेवाग्राम येथे महात्मा गांधीचा आश्रम. कोणचा कोणाचा आश्रम? महात्मा गांधीचा आश्रम सेवाग्राम येथे. पवनार येथे आचार्य विनोबा भावेंचा आश्रम. कुठे? पवनार येथे आचार्य विनोबा भावांचा आश्रम. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ, राज्यभाषा हिंदी प्रचार समिती मुख्यालय, अखिल भारतीय ग्रामोद्योग संघ, गीताई मंदिर, विश्वशांती स्तूप, कुष्ठधाम, बोर अभयारण्य. बोर अभयारण्य कुठे आहे? वर्धामध्ये आहे. आता आपण दुसऱ्या व्हिडिओत गोंदिया जिल्हा पाहणार आहोत. नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा.